लक्षण शब्दाचा अर्थ आहे, आमचे जे काही भाष्य प्रकार आहेत त्याच्यामध्ये लक्षण हा भाष्य प्रकार पहिला आमच्यामध्ये प्रकार आहे. लक्षण शब्दाचा अर्थ काय आहे? लक्षते अनन अनेन तल्लक्षणम, ज्यामुळे एखादी वस्तू नीट पाहता येते, आपल्याला ओळखता येते, ते त्या वस्तूचं लक्षण आहे. आणि हे एखादं चिन्ह, एखादी खूण किंवा ओळख किंवा व्याख्या या अर्थानं सुद्धा हा शब्द वापरला जातो. किंवा साधारण धर्मे लक्षणम असाही त्याचा एक वेगळा अर्थ काढलेला आहे. ज्या वस्तूचा असाधारण म्हणजे इतरापेक्षा वेगळा धर्म, प्रसन्नता ऐसा एक धर्म ईश्वरीचा. असाधारण म्हणजे इतरापेक्षा जो वेगळा धर्म आहे त्याची निश्चित अशी व्याख्या, त्याला लक्षण असं म्हटलं जातं. आम्ही मालकीमध्ये जर विचार केला तर लक्षण शब्दाचा अर्थ केला की अनेकाच्या संबंधानं कार्याला येणं, असा लक्षणे जे निरूपण केले विचार मालकीमध्ये परमेश्वराची. तर लक्ष्मणदेवता राजौरकर जे आहेत यांनी आमच्या स्वामींजी सूत्रावरती सूत्रावरती लक्षण केले, त्याचा अर्थ स्पष्ट करून त्यावरती टीका लिहिलेली आहेत. आणि म्हणून सूत्राचे जे आहे ते सहा संकेत लक्षण आहेत. अल्पाक्षर संदिग्धम सार्वत विश्वतो मुखम अस्तोब अनुवंद्यम च सूत्रम सूत्र विदो विदु. अल्पाक्षर म्हणजे थोडी अक्षरे असता बहुत अर्थात ते निर्वचित ते अल्पाक्षर. ते एक्झाम्पल आहे सर्व करता तो, त्याच्यामध्ये सर्व काही आलं. असंदिग्ध म्हणजे शंकारहित. एकच शब्द अनेकार्थी प्रवर्तला असता उपयोगार्थाचे प्रकाशक ते असंदिग्ध. एकच शब्द अनेकार्थी प्रवर्तला असता उपयोगार्थाचे प्रकाशक ते असंदिग्ध. तसा सत शब्द विद्यमानावाचक आहे, सत शब्द प्रशस्तावाचक आहे, सत शब्द साधुवाचक आहे, सत शब्द ब्रह्मानावाचक ब्रह्मावाचक आहे. परंतु एक एर सकळ अर्थाते निराकरुणे महावाक्य म्हणितले निर्गुण ब्रह्म तेच व्हावे. महावाक्य म्हटले निर्गुण ब्रह्म तेच व्हावे, म्हणून अर्थाते निराकरून सत्शब्दे ब्रह्म बोलीजे हा उपयोगार्थ प्रकाशला. तसा चित्त आणखी अनुचित म्हणजे हा चित्त शब्द चेतनावाचक आहे, गतिवाचक आहे, ज्ञानावाचक आहे. किंवा आनंद हा शब्द आहे तो सुखावाचक आहे किंवा आनंदावाचक आहे. या सकळ अर्थाते निराकरून चित शब्द माया बोलिजे, आनंद शब्दे ईश्वर बोलिजे, हा उपयोगार्थ प्रकाशला. याला म्हणायचं असंदिग्ध. सारवत म्हणजे असार सिद्धांताच्या निवृत्ती सार सिद्धांत जेत वर्थे, त्याला सारवत असं म्हटलेलं आहे. असार सिद्धांताच्या निवृत्ती सार सिद्धांत जेत वर्ते, त्याला सारवत असं म्हटलेलं आहे. एका ते ब्रह्म परिणाम बोलिजे, एका ते विवर्त बोलिजे, इथं तैसे नव्हे. इथं प्रपंच म्हणजे स्वतंत्र पदार्थ एका जैसा गंधर्व नगरीचा हस्ती सव्यात भवनल्या दिसे, अपसव्य हात भवनल्या न दिसे, तैसा प्रपंच सृष्टी काळी दिसे आणि संवारी नासे. विश्वतोमुख म्हणजे एकच सूत्र अनेक व्याख्याना ते पावे. एकच सूत्र आहे अनेक व्याख्याना ते पावे. एक्झाम्पल आहे याचं आत्मज्ञाने मोक्ष. याचं एक्झाम्पल आहे आत्मज्ञाने मोक्ष. अल्पासन सार्वत्र विश्वतोमुख असतो वंद्यम ते सूत्रम सूत्र विदू विदू. असतो म्हणजे अपर शास्त्र सिद्धांते करून सो सिद्धांत दूषिता न वचे, त्याला असतो असं म्हटलेलं आहे. म्हणजे कलंकरहित, काय कलंकरहित म्हटलेलं आहे. अपरशास्त्र सिद्धांते करू सिद्धांते को दूषिता पर सिद्धांत किंवा सिद्धांत दूषिता न वचे, त्याला असतो असं म्हटलेलं आहे. त्याला उदाहरण दिलेलं आहे, सकळी शास्त्रे या शास्त्राशी मिळती पर हे कवनाही न मिळे. असो अनादी महिवरी धर्म हा खरा, कुराण बहु मागून उपजले विचार करा. नदीना निधी होतसे बहुत पूर आला जरी, अखेर मिळणे तिला जला सवे सागरी. सरता सागराशी मिळे पर सागर सरताशी न मिळे. तसे सकळ शास्त्राचे सिद्धांत जे आहेत तिथं मोडले जातात, परंतु ब्रह्मविद्येचा जो सिद्धांत जो आहे, त्याचा जो भास आहे तो कोणीही जाणत नाही. अनन्य म्हणजे अतिव्याप्ती अव्याप्ती असंभव, हे तिन्ही दोष जेत न पवेती, त्याला अनन्य असं म्हटलेलं आहे. यथा त्याला एक्झाम्पल दिलेलं आहे नित्यबद्धा देवता. त्याला असं एक्झाम्पल दिलेलं आहे नित्यबद्धा देवता. हे सूत्र, सूत्राची व्याख्या, सूत्राची लक्षण आपण या ठिकाणी सुरुवातीला असावी, माहिती असावी आणि म्हणून आपण या ठिकाणी सुरुवातीला घेतलेले आहे. आपलं प्रकरण चालू आहे की मूर्ती प्रकरणाची सुरुवात आपण थोडीशी केलेली, अस्थिपरीची आपण सुरुवात थोडीशी केलेली आहे.
आपलं मूर्तिज्ञान प्रकरण झालेलं आहे की सुरुवात त्याची झालेली आहे, त्याचे जे मूळ पीठिका जी आहे ती सुद्धा झालेली आहे. आणि म्हणून साकार जो निराकार परमेश्वर तो साकार होतो आणि साकार झालेल्या परमेश्वराचं मनन आहे, निधिध्यासन आहे, चिंतन करणं, त्याची आठवण करणं, स्मरण करणं हा फार मोठा एक महत्वाचा विधी त्याच्यामध्ये कथन केलेला आहे. आणि म्हणून सकाळी आपलं सूत्र पहिलं आलं होतं की सृष्टीमध्ये परमेश्वर अवतरते. संसाराच्या आपण जर उद्धरण प्रकरण जर असेल, दंडवत बाबा बाबा दंडवत, सृष्टी रचून परमेश्वर काय करतात? सृष्टीमध्ये परमेश्वर अवतरती. सरळ अर्थ आहे, सृष्टी म्हणजे रचल्या सृष्टीमध्ये सृ सृजने सृ विसर्जने, पाच भूतानी तीन गुणाचा सांघात आहे तो. सृष्टी सृष्टीमध्ये परमेश्वर अति म्हणजे रचल्या सृष्टीमध्ये परमेश्वर अवतार धारण करतात. अथवा सृष्टीमध्ये परमेश्वर अवतार, ती सृष्टी म्हणजे छप्पन कोटी जी आहे विश्वेची मूर्त, तेचा मध्य म्हणजे पाचशे कर्मभूमी, आणि त्या कर्मभूमीमध्ये परमेश्वर अवतरती म्हणजे परमेश्वर अवतार धारण करतात. अव्यक्त जो परमेश्वर आहे तो या ठिकाणी व्यक्त होतो, म्हणजे दृश्यमान होतो. जो अदृश्यमान आहे तो परमेश्वर दृश्यमान होतो. सृष्टीमध्ये परमेश्वर अवतरते अवतरते तर कोण्या वेशी अवतरती? मनुष्यवेश धार्य होती. मनुष्यवेश, मनुष्यवेश म्हणजे मनुष्याचे देह अथवा मनुष्याचे जे गुणधर्म आहेत, धैर्य, औदार्य, गांभीर्य हे जे आहेत, मनुष्याचे जे गुणधर्म आहेत, त्या गुणरूपी धर्माचा परमेश्वर स्वीकार करतात. तर परमेश्वर मनुष्य वेशाचा स्वीकार करतात काय? माया
माया वेशधार्य होती,
मायावेश धार्य होती. मायावेश म्हणजे मायेचे देह अथवा मायावेश म्हणजे मायेचे पंचप्रकार आहेत. मायावेश म्हणजे मायेचे देह, छत्तीस गुणार्थी देहार्थी. मायेचे देह मनुष्य, मायावेश म्हणजे मायेचे देह धारे होती म्हणजे परमेश्वर धारण करतात.
माया पुरधार्य होती.
तर मायावेश धारे होती तर तुटरूप मायावेशाचाच परमेश्वर स्वीकार करतात काय? माया पुरधार्य होती.
मायापूर म्हणजे मायेचे पूर्णत्व, छत्तीस विभागार्थी पूर्णत्व. हे म्हणजे अव्यक्त मायेचे जे पंच प्रकार आहेत, अव्यक्त मायेचे जे पंच प्रकार आहेत ते पूर्णत्व धारे म्हणजे परमेश्वर धारण करतात. अवघ्या अर्थी पुरते पण आहे, अवघ्या अर्थी पुरते पण आहे. म्हणजे तुटरूप मायावेशाचा स्वीकार परमेश्वर करत नाहीत, तर परमेश्वर संपूर्ण मायावेशाचा स्वीकार करतात.
माया निर्मितम पुरम मायापुरम.
मायापुराला मायापूर का म्हणतात? ते पूर कवणे निर्मिले. मायापुराला मायापूर का म्हणावे? आता ते पूर कवणे निर्मिले.
माया निर्मितम पुरम
माया निर्मितम पुरम मायापुरम, मायेनच ते पूर निर्माण केलं. कारण पुराची जी रचना याला पूर का म्हटलेले? पूर म्हणजे आपण नगर म्हणतो. जशी गावाची रचना असते, नगराची जशी रचना असते, तशीच या देहाची सुद्धा रचना तशा प्रकारचीच रचना देहाची सुद्धा आहे. आणि म्हणून त्याला पूर असं म्हटलेलं आहे. मायेनच ते पूर निर्माण केले म्हणून त्याला मायापूर म्हणा. अथवा माया ईश्वराकाने स्वतः देह झाली, माया ईश्वराकाने स्वतः देह झाली म्हणून त्याला मायापूर असे म्हणावे.
माया घटाकारे आकारे होते.
माया घटाकारे वकारे होते. माया निर्मितम पुरम मायापुरम, तर ते पूर कशाचे निर्माण केले? कशाचे निर्माण केले? माया घटाकारे आकारे होते. माया म्हणजे जड माया, घटाकारे म्हणजे देहाचे नाकारे आकार. ते कोण होतं? देहाचा आकार जड माया होते, देहाचा आकार ही जड माया होते. माया म्हणजे जड माया, घटाकार म्हणजे घट असं देहाला म्हणतात. घटाचे नाकारे, आकारे म्हणजे त्या ठिकाणी सप्तधातुरूप होय. माया घटाकारे आकारे म्हणजे देहाचा आकार आकारे, घटाचा आकार आकारे, हे सप्त धातुरूप होय. ओते ओते म्हणजे तया घटा माझी अजड माया, दस इंद्रिय दस वायू स्वरूपी होते. त्या घटा माझी दश इंद्रिय दश स्वरूपी होते.
नख चर्म रोमादी करोनी शुद्ध चैतन्य चीते.
ओतली ती कोणती, आकारली ती कोणते, होते तर कवणे ठाई स्वरूपे होते की सामर्थ्य होते.
चर्म रोमादी करोनी शुद्ध चैतन्य
नखचर्मरोमादि करून शुद्ध चैतन्य चिते.
नख म्हणजे त्वचे बाहेर आलेले जे नख आहेत, चर्म म्हणजे बाह्य त्वचा, रोम म्हणजे केस, आद करून म्हणजे त्यामध्ये दंतपंक्ती घ्यायची. नखचर्मादि रोमादि करून शुद्ध चैतन्याचे ते म्हणजे वेचांच्या भावांतून माया. काय? वेचांच्या भावांतून माया. वेचांच्या भावांतून माया म्हणजे जे रजतमाचं कार्य प्रतिबंध आहे, रजतमाचं कार्य जे आहे ते प्रतिबंध आहे, एवं शुद्ध स्वरूप आहे. हम्म.
मायापुरी मायेसी अभिमान.
अशा मायापुराचा अभिमान कोणाला अथवा मायापुराचे छेद चिन्ह घडले तर त्याचा अभिमान कोणाला? मायापुरी माया मायेसी अभिमान. मायापुरी म्हणजे मायापुराचे जर छेद चिन्ह जर घडले तर मायेसी अभिमान म्हणजे पुरस्थ मायेला अभिमान, मायेसी अभिमान म्हणजे चिजडाला अभिमान, आणि मायेसी अभिमान म्हणजे ओळगणी मायेला अभिमान.
ब्रह्मांडी शक्ती अधीन शक्ती व्यापार, मायापुरीश्वरा अधीन शक्ती व्यापार.
ब्रह्मांडी शक्ती अधीन शक्ती व्यापार, मायापुरीश्वराधीन शक्ती व्यापार. ब्रह्मांड व्यापारा करणे ज्या झालेल्या ब्रह्मांडस्थ आहेत आणि परमेश्वराच्या सेवादासाकडे झालेल्या ज्या ओळखण्या आहेत त्या दोन्हींचा व्यापार सारखाच काय? नमा ब्रह्मांडी शक्ती अधीन शक्ती व्यापार. ब्रह्मांडी म्हणजे ब्रह्मांडाच्या ठाई, शक्ती आधी म्हणजे उच्च शक्ती आधी आणि व्यापार म्हणजे नीच शक्तीचा व्यापार. मायापुरी तर शक्ती, मायापुरी ईश्वराधीन शक्ती व्यापार.
शक्ती व्यापार.
मायापुरी म्हणजे मायापुराच्या ठाई काही ईश्वराच्या अधीन एळ एर ओळखण्यांचा व्यापार, म्हणजे दोन्हीचा व्यापार सारखा नाही आहे. हम्म.
मायापुरी इतर शक्ती तुल्य माया.
माया त्या ओळखण्याविषयी परमेश्वराचा आदभाव कसा आहे? मायापुरी तर शक्ती तुल्य माया. मायापुरी म्हणजे मायापुराच्या त्या इतर शक्ती म्हणजे इतर शक्ती, इतर ज्या शक्ती आहेत, तुल्य म्हणजे समान, माये म्हणजे मायेची, माया म्हणजे मायेची ओळखणी. एवं परमेश्वराच्या ओळख व्यापाराकारणे ज्या झालेल्या ओळखण्या आहेत त्या सर्व ओळखण्याविषयी परमेश्वराचा समभाव आहे. हम्म.
ऐस्या मायापुराते स्वीकरती. जैसे
ऐशिया माया पुराते स्वीकरोनी कर्मभूमिशिता मनुष्यदेवता जीवास ज्ञानपर्यंत पुला संबंध देती. ऐशा मायापुरा म्हणजे मागा सांगितल्या ऐशा मायापुरा ते माये म्हणजे मायेच्या पूर्णत्वात ते स्वीकरून म्हणजे अंगीकरून कर्मभूमीते स्थित असलेल्या मनुष्यदेवत जे मनुष्य देहधारी जीवास जीवास ज्ञानपर्यंत म्हणजे शाब्द ज्ञानपर्यंत, अनुभव ज्ञानपर्यंत आपला समन म्हणजे योग देती म्हणजे नित्यत्व. माहिमभट्टाना डोमेग्रामी बोध प्रकरणी हा जो मायापूर निर्वाळ आहे वा जी वचनं आहेत त्या वचनाचं निरूपण माहिमभट्टाना केलेलं आहे.
जैसा भिंगाण्या अंतो दीप लावीजे आणि बाहेरी प्रकटे.
जैसा भिंगानियात दीप लाविजे आणि बाहेर प्रकट प्रकाश प्रगटे. एक न्याय दिलेला आहे परमेश्वराचा. अव्यक्त परमेश्वर व्यक्त होतो त्या मायापुरामध्ये, त्या ठिकाणी येतो परमेश्वर म्हणजे व्यक्त होतो. जैसा भिंगानियात दीप लाविजे, पूर्वी भागात कडे असलेले काचेचे कंदील होते. प्रभाकर कंपनीच्या आमच्या भागात त्यावेळी जास्त होते, लाईट नव्हती त्यावेळेला. काय त्या काचेच्या दिवा असतो त्याचा प्रकाश मात्र बाहेर पडलेला असतो, त्याचा प्रकाश मात्र बाहेर पडलेला असतो. आणि म्हणून ज्ञानावर स्वतःमध्ये श्लोक अशा प्रकारचा येतो, नराकार चिन्हा भले भिंग होती, नराकार चिन्हा भले भिंग होती, तया माझी केवलता दीपज्योती, प्रकाशुनी बाहेरही तेज देती, तरीही मनोवृत्ती पैस्थिर होती. असा ध्यानावतामध्ये एक श्लोक आलेला आहे. ते भिंगाने आज दीप लावायचे, त्याचा प्रकाश जसा बाहेर पडतो,
ऐसा ईश्वर निर्वेव निराकार असे तो सावेव साकार होय.
अशा प्रकारचा जो परमेश्वर म्हणजे परम ऐश्वर अधिष्ठिला तो परमेश्वर. ऐसा परमेश्वर निरवयव निराकार असे. निरवय म्हणजे अवयवरहित, निराकार म्हणजे आकार रहित, असे म्हणजे अव्यक्त असे. तोची सावयव साकार होय. आणि तोच परमेश्वर सावयव म्हणजे अवयवयुक्त, साकार म्हणजे आकारयुक्त, होय म्हणजे व्यक्त होय.
ते कापा ना गोसावी माहिमभटा ते म्हणितले निर्वेव निराकार असे तो सावेव साकार होय.
ते का म्हणून याला प्रमाण काय आहे? अव्यक्तमंत परमेश्वर अव्यक्त असून व्यक्त होतो. आणि आपण सुद्धा साकाराची भक्ती करून आपला सिद्धांत आहे की आपण निराकाराची प्राप्ती सांगितलेली आहे. हे म्हणून माहीमभट्टाना बोध प्रकरणे आमचे सर्वज्ञ म्हणितले, सावयव साकार असे निरवय निराकार असे तो सावयव साकार होय.
ऐसी अवघी पूर्वी उच्चारिली.
ऐसी म्हणजे या परीची अवघी पूर्वी विचार म्हणजे माईमभट्टांना बोध प्रकरणी स्वामींनी पूर्वीच निरूपण केलेलं आहे. काही निरूपण केलेलं आहे स्वामींनी माईमभट्टांना बोध प्रकरणी. ऐशी अवघी पूर्वी उच्चारिली.
द्वापरी श्रीकृष्ण चक्रवर्ती क्षेत्रियांचा कुळी यादवांचा वंशी वसुदेवापासून देवकीचा गर्भी उभय दृश्य अवतार स्वीकरिला.
आता इथून पुढं पाच अवताराच्या पाच पूर्वी आहेत. आपल्याला स्मरण करताना आपल्या गुरुंनी सांगितलेलं आहे की पाच नामे जे त्रिकाळ सर्व जे पाचवी ते निर पाचवे आहे ते निरंतर आठवी जे सांगितलेले आहे. आणि म्हणून स्मरण करताना आपल्याला जे पहिलं नाम सांगितलं असेल आपण एक गाठी त्या नाव त्या परमेश्वराच्या नामाची स्मरणाची आपण एक गाठी ओढावी किंवा एक गाठी आपण स्मरण करावं. कारण मूर्तज्ञान हे एक प्रकारचं म्हणतो स्मरण आहे आणि स्मरण हा असंज्ञानाच्या साधकाला सांगितलेला फार मोठा विधी आहे, फार मोठा विधी आहे. आणि म्हणून तुम्हाला म्हणतो की द्वापरी श्रीकृष्ण चक्रवर्ती वसुदेवापासून देवकीच्या गर्भी, वसुदेव माता आहे आणि देवकी वसुदेव आहे तो पिता आहे, देवकी माता आहे. वसुदेवापासून देवकीच्या गर्भी उभयदृश्य अवतार स्वीकारला. वृष्णी कुळ आहे, काय आपण ज्याला यादवांचा वंशी आणि वृष्णी कुळ आहे, असे यादवांच्या या वंशामध्ये वसुदेवापासून देवकीच्या गर्भी उभयदृश्य अवतार स्वीकारला. उभयदृश्य अवतार म्हणजे पर आणि अवर याचा ज्याने स्वीकार केलेला आहे, पर आणि अवर याचा ज्याने पराशक्ती अवरशक्ती ज्याने स्वीकार केलेले आहे त्याला उभयदृश्य असं म्हणतात. उभय म्हणजे दोन, दृश्य म्हणजे पाहणारा. यथा उमर्या वरचेलाचा दृष्टांत आहे. या ठिकाणी अवतार धारण केलेला आहे. हम्म
गोकुळी बाळलीळा विज्ञान शक्ती खेळीनले.
गोकुळी बाळलीला, गोकुळी जे आहेत त्या बाळलीला केलेल्या आहेत, क्रीडा केलेल्या आहेत. दैर्य चोरणं, सवंगड्यासोबत खेळ खेळणं आहे, गवळणीची थट्टा मस्करी करणं, हे जे काय आहे बालपणीचे आहे. गोकुळामध्ये बाळ क्रीडा आहे. हम्म
विज्ञान शक्ती खेळीनले.
विज्ञान शक्ती खेळी नले, गोकुळी बाळलीला. पुढं काय आहे?
विज्ञान शक्ती खेळीनले पाटी ज्ञान शक्ती
विज्ञान विज्ञान शक्ती करून खेळी नले असा परिहार करायचा. काय मग त्यामध्ये किती दोन तृतीयांश एक तृतीयांश असा अर्थ आपला तो आपण घ्यायचा आहे. विज्ञान शक्ती करून खेळ म्हणजे बारा वर्षे, म्हणजे बारा वर्षे झाल्यानंतर पाठी ज्ञान शक्ती स्वीकारली. पाठी म्हणजे बारा वर्षाचे झाले या पाठी.
ज्ञानशक्ती स्वीकारली म्हणजे आपणे आपण बुद्धमय ज्ञानमय स्वरूपोन स्वीकारली. विलक्षणत्व आहे श्री परमात्म्याचं. केवळ गर्भीचा अवतार आहे हा. दुसऱ्या जीवाला त्या ठिकाणी येऊच दिलं नाही, त्याला बाहेरच्या बाहेर सुखफळाला पाठवला. केवळ याला गर्भीचा अवतार म्हणतात. आणि गर्भामध्ये दवड नाही. आता निर्णय आपल्याला तर मांडायला वेळ नाही मला. परमेश्वर किती परिणाम अवतारतात, कशा प्रकारे अवतरतात. तर या ठिकाणी बारा वर्षात ज्ञानशक्ती आपणे आपण बुद्धमय ज्ञानमय स्वरूपोन स्वीकारली, कोणालाही निमित्त न करता. हम्म.
द्वारावती अवस्थान.
द्वारावती अवस्था. द्वारावती म्हणजे द्वारकेला अवस्थान म्हणजे राहणं. एकंदर सव्वा अकराशे वर्ष राज्य केलेलं आहे. काय युगाची मर्यादा ओलांडलेली आहे आणि सव्वा अकराशे वर्ष द्वारावती आहे, द्वारकेला राज्य केलेलं आहे. हम्म.
चक्रवर्ती वेशे क्रीडा.
चक्रवर्ती वेशे क्रीडा. चक्रवर्ती राजा ज्याला म्हणतात. चक्र म्हणजे सुदर्शन चक्र धर धारण केलेले आहेत, त्या वेशानं खेळ क्रीडा केलेल्या आहेत. किंवा चक्रवर्ती राजा म्हणजे ज्याच्या रथाचं चाक कुठेही न अडखळता सर्वत्र सर्व सर्व ठिकाणी भ्रमण करू शकतं, फिरू शकतं, त्याला चक्रवर्ती राजा असं म्हणतात. किंवा संपूर्ण देशाचं राज्य ज्याच्या ह्याच्या ह्याच्यामध्ये अधीन सर्व असतं, आपण साध्या भाषेत घेऊया, त्याला चक्रवर्ती वेशे क्रीडा आहे. राज्यवेश आहे. आमच्या स्वामीचा येते मुनीचा वेश आहे. काय राज्यवेश आहे. पाया तो वृद्धाचा तोडर आहे, गळा वैजयंती आहे, श्रीमुकुटावरती रत्नखचित मुकुट आहे, हाताच्या ज्या श्रीकराच्या आंघोळ्या आहेत त्याच्या कांडो विकांडी रत्नखचित मुद्रिका आहेत. अशा प्रकार छप्पन कोटी यादवासहित उठणे, छप्पन कोटी यादवासहित बसणे, असा जो चक्रवर्ती वेश आहे, राज्यवेश आहे, क्षत्रिय वेश आहे, त्या चक्रवर्ती वेशाने क्रीडा म्हणजे हा
ऐसा उपाधी स्वीकरिला.
ऐसा उपाधी स्वीकारला. ऐसा म्हणजे या परीचा उपाधी म्हणजे थोरपणा ज्याला आपण म्हणतो. थोरपणा जो आहे तो थोरपणा उपाधी परमात्म्याने स्वीकार केलेला आहे. परमात्मा जे आहे परमात्मा जंगलाकडून शहराकडे गेलेले आहेत. आणि आमचे गोस्वामी शहराचा त्याग करून अरण्य वास करले. दोन्ही अवतारामध्ये हा फरक आहे. नाही, दोन्ही अवताराकडून हा फरक अशा प्रकारचा आहे. हम्म.
अनंत पवाडे केली, अनंते चरित्रे केली.
अनंते पवाडे केली. पवाडे म्हणजे भानगडी किंवा शौर्य कथा. शब्दाचा अर्थ आहे पवाडे म्हणजे भानगडी किंवा शौर्य कथा. अनेक पवाडे केले, अनंते चरित्रे केली.
अनंत चरित्र केलेली आहेत. आमच्या सर्वज्ञांच्या श्रीमुखाच्या मध्ये सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस लीळा ज्या आहेत आमच्या स्वामींनी जे सांगितलेल्या परमात्माची आज्ञा आपल्या याच्यामध्ये आपल्यामध्ये येतात. काय श्रीकृष्णाचे चरित्र आमच्या स्वामींच्या श्रीमुखान आहेत, त्यामध्ये द्वापरीच्या सत्तेचाळीस की अठ्ठेचाळीस अशा लीळा आहेत. अनंता लीळा केल्या म्हणजे हा
अनंता जीवाते उद्धरिले.
किंवा अनंता लीळा म्हणजे अद्भुत वागणं आहे. वागणं कसं आहे? अद्भुत वागणं आहे. म्हणजे ज्या ठिकाणी अवतार धारण केला तो विलक्षण पद्धतीने केला. आणि पुराचा त्याग जो आहे, चक्रवर्ती राजा हे असा असताना सुद्धा वनामध्ये पुराचा आपला त्याग केला, हे विलक्षणता आहे. मध्यंतरचं वर्तन जे आहे परमात्म्याचं ते सुद्धा विलक्षण वेगळ्या प्रकारचं वर्तन आहे. आणि म्हणून विलक्षण स्वीकाराचा हा अवतार आहे. हम्म
तया श्रीकृष्ण चक्रवर्ती गोसावी यांचे चरण शरण.
तया श्री चक्रवर्ती गोसावी यांची चरण शरण. पहिलं आपलं नाम झालं. आपल्या श्री गुरुजींनी आपलं नाम दिलं असेल उपदेश देते वेळेला, द्वापरी श्रीकृष्ण चक्रवर्ती गोसावी यांचे चरण शरण. द्वापर हे युगाचं नाव आहे, अथवा द्वापर म्हणजे दोहीशी अपर म्हणून द्वापर, अथवा कृतयुगाला त्रेतयुगाला पाहून साने आहे. अपरा म्हणजे अलीकडचं आहे किंवा काळार्थी साने आहे, आणि म्हणून त्याला द्वापर असं म्हटलेलं आहे. द्वापरी श्रीकृष्ण चक्रवर्ती, श्री म्हणजे माया, अथवा श्री म्हणजे ज्या परमे श्री म्हणजे माया ज्या परमेश्वराने अलंकृत केली, अंगीकृत केली, अथवा श्री म्हणजे माया ज्या परमेश्वरा कारणे शोभेते पावली, ज्या परमेश्वरा कारणे शोभेते पावली. पण मी सकाळी म्हटलं होतं, नथीला जर शोभा, त्या नाकाला शोभा आहे, नथ असल्यामुळे नाकाला शोभा आहे, पण नाक जर नसेल तर नथ कुठे घालायची? कानामध्ये घालायची, शोभा येणार नाही आहे. काय मग शोभे वाचे की जरी म्हटलं तरी चालेल. कृष्ण, कृष्ण हा धातू आहे. काय सर्व जे आमच्या स्वामींनी सांगितलेले जे पंच अवताराचे नाम जे सांगितलेले आहेत, हे सर्व अवतार कृष्ण पक्षात जन्माला आलेले आहेत. त्रेतायुगामध्ये धर्मऋषी नावाचा एक ऋषी होता, त्याच्या त्या पंचांगानुसार ते कृष्ण पक्षात जन्म झाला, अवतार धारण केला असंही म्हणतात. आणि म्हणून आमच्या पाचव्या अवताराला आपण श्रीकृष्ण असंच म्हणतो. श्रीकृष्ण कृष्ण हा धातू आहे, हा विलेखनावाचक आहे. जसं आपण जमिनीमध्ये नांगर घालतो आणि शेत नांगरतो आणि केर कचरा बाजूला पडतो आणि स्वच्छ असे एक तास त्याच्यामध्ये तयार होतो, जसं हे आहे की ही जमीन नांगरली जाते, जीव आणि अविद्याचा विभाग जो आहे तो फक्त उभयदृश्य अवतार करू शकतो. आणि कृषा धातू विलेखनाचे ज्ञानाशी वाचक आहे. या सर्व अवताराने ज्ञानशक्ती धारण केलेल्या आच्छादित सोडून द्या, परंतु या ठिकाणी ज्ञानशक्ती जी आहे ज्ञानाशी वाचक आहे. म्हणून श्रीकृष्ण. चक्र म्हणजे सुदर्शन चक्र, वर्त म्हणजे वर्तवणारा, वर्त म्हणजे वर्तवणारा. गोसावी, गो म्हणजे इंद्रिय, त्याचा स्वामी म्हणजे मालक. अथवा गो म्हणजे ब्रह्मांड, त्याचा स्वामी म्हणजे मालक. यांचे म्हणजे तयांचे, चरण म्हणजे श्रीचरण, चरण शरण म्हणजे ते जे श्रीचरण आहेत ते श्रीचरण आम्हाला रक्षक असोत. अथवा असे जे श्रीचरण आहेत, पादयुगल ज्याला आपण म्हणतो, असे जे पादयुगल श्रीचरण आहेत त्या श्रीचरणाला आमचा नमस्कार असो असं म्हणून एक मणी ओढायचा आणि पुढच्या स्टेशनला गाडी जाऊ देण्यासाठी पुढचा मार्ग मोकळा. असं जर स्मरण जर असेल, पाच अवताराच्या पाच पूर्व्या आठवायच्या आणि मग जे पाचवं जे नाम सांगितलेलं असेल आपल्या श्री गुरुजींनी, ते पाचव्या नामानं निरंतर स्मरण करायचं आहे. किंवा एक मणी जरी ओढला आणि एवढं जरी चरित्र आठवून तो मणी जरी ओढला आणि मणी संप म्हटल्यानं संपल्यानंतर म्हणावं की द्वापरी श्रीचक्रवर्ती गोसावी यांचे चरण शरण. किती